आणि बातमी कोकणामधून. शिवसेना मनसेमध्ये राजकीय कोपरखळ्या पाहायला मिळाल्या. एकमेकांचे राजकीय वाभाडे काढण्यात आले. वैभव खेडेकर आणि संजय मोदी यांचं ढोलवादन पाहायला मिळालं. खेडमध्ये शिवसेना आणि मनसेमध्ये राजकीय शिमगा रंगल्याचं पाहायला मिळालं.
पातर्द्याची भरली सहाण, खेरद्याची भरली सहाण आणि पातर्द्याची भरली सहाण. आणि शिंदे गटाकडे राहील कायम धनुष्य.
हे तुमचं म्हणणं राहील खरं. दोन एकोण दोन हजार एकोणतीस ला आपण बघू, तुमच्या हातात तुमच्या धनुष्य राहतंय का कमळ राहतंय ते बघू. मला दिसतंय तुमच्या हातामध्ये सर्वांच्या कमळ खुलणार आहे. दोन हजार एकोणतीस ला तुमच्या हातात धनुष्य जाणार आहे आणि ते उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये येणार आहे.
नाही नाही,
त्यामुळे तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये धनुष्य.
धनुष्यबाण आहे.